ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
पुन्हा कुणाविरोधात दाखल करणार?
एक मिनिट.
हा?
एक मिनिट सर.
एक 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 ज्योती वाघमारे यांना आम्ही सल्ला देतो, ज्यावेळेस त्यांनी शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते झाले म्हणून निश्चित आम्हाला अभिमान वाटला आणि आनंद वाटला आणि त्यांचं त्यावेळेस आम्ही कौतुकही केलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी ह्या तीनशे त्रेपन्न रद्द होण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं होतं. आज तो निवेदन देऊन जवळजवळ सात आठ महिने किंवा वर्षभराचा कालावधी झाला. त्या कालावधीमध्ये खरं म्हणजे त्यांनी तीनशे त्रेपन्न गुन्हे ही रद्द करून आलं असताना अत्यंत चांगलं झालं असतं, परंतु त्यावेळेस कायद्यामध्ये काय तरतूद आहे याचं त्यांनी कुठलेही अभ्यास न करता ह्या पद्धतीने राम सातपुते त्यांच्याकडे आलेले असताना त्यांच्या माध्यमातून गृहमंत्र्यांना फोन करून की मतदारामध्ये दिशाभूल करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कुठलेही आपण आश्वासन किंवा कमिटमेंट देत असताना ती पूर्ण होण्याच्या दृष्टीनेच द्यावा असं मी त्यांना त्या ठिकाणी सल्ला दिला.